दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरी तसेच ग्रामीण भागात सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. गॅस टँकरमधून गॅस काढणे मानवी जीवितास धोक्याचे ठरू शकते. यातून आग लागण्याची देखील शक्यता असते. मात्र तरी देखील रिकाम्या सिलेंडरमध्ये सर्रासपणे अवैध पद्धतीने गॅस भरला जात असल्याचे काम इगतपुरी परिसरात सुरू होते. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी पोलिसांनी इगतपुरी येथील तळेगाव शिवारात पेट्रोल पंपाच्या लगत मोकळ्या जागेत दिनांक 29 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास महामार्गावरून जाणारा गॅस टँकर चालकाच्या संगनमताने सुमारे 35 कमर्शियल सिलेंडरमध्ये रबरी नळी व नोझलच्या साहाय्याने अवैधपणे गॅस भरला जात असताना गस्त घालून वाहन पथकाने पकडून संबंधितांवर कारवाई करीत सुमारे 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान संबंधित भागात गॅसचा मोठ्या प्रमाणात वास पसरल्याने महामार्गावर गस्त घालणाऱ्या police पथकाला संशय आल्याने ही गॅस चोरीची घटना उघडकीस आली आहे. या कारवाईत आरोपी नामे अलीम नुराणी व सोनाराम माजू या आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले असून त्यांच्याकडून एकूण 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास police निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक SK Shinde यांच्यासह पथक करीत आहे. दरम्यान रिकाम्या सिलेंडरमध्ये सर्रासपणे अवैध पद्धतीने गॅस भरला जात असल्याने परिसरात मोठा धोका निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी या आरोपींना जेरबंद केल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.